आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी सहा वाजता उठलेली आहे, आज पण व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. हाय नमस्कार, कसे आहात सर्व युट्यूब फॅमिली? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर आणि आज बाहेर छान मस्त ऊन पण पडलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. <laughs> हे बघा बाहेर मस्त ऊन, छान ऊन आहे. सर्व आवरून झालेले आहे, सोफे पण लावले गेले. रो रात्री आम्ही सोफ्यावर झोपतो, इकडे ते झोपतात, इकडे मी झोपते. त्यासाठी सकाळी सर्व काय आवरावं लागतं. हे हे बघा, हे सर्व काय आवरून झालेलं आहे. परत किचन रूमचं सुद्धा माझं सर्व काय आवरून झालेलं आहे. हे बघा. तर चला आता स्वयंपाकाची तयारी करते मी. अजून रेसिपीला सुरुवात नाही केलेली आहे. चला आज बनवणार मी भरले कारले. खूपच मस्त छोटे छोटे कारले आहेत, म्हणूनच आज भरले कारल्याची रेसिपी तुम्हाला पूर्णपणे मी दाखवणार आहे. तर बघा कारले ना असे मस्त कापून घ्यायचे, हे बघा, आणि बघून घ्यायचे मध्ये काय आहे का असं. प्रत्येक कारलं मी आता बघून घेणार आहे, आधी कापून घेते. तर अशा प्रकारे सर्व काही कारले मी कापून घेणार आहे. इथं शेंगदाण्याचे कूट टाकून हे कारले भरले भरले कारले बनवले ना तर खूपच छान लागतात. आणि आमच्या घरात तर सर्वांनाच कारले म्हणजे खूपच आवडतात. जीव की प्राण हे कारले म्हणजे असं आवडतात सर्वांनाच. तर त्यासाठी मी हप्त्यामध्ये एक दिवस दोन दिवस बनवतच राहते. तर बघा सर्व काही कारले मी अशा प्रकारे आता कापून घेतलेले. असं बघून घ्यायचं आहे. एखाद वेळेस कसं असतं ना, मध्ये कार कारलं आहे ना, मध्ये असं किडलेलं असतं आणि ते आपण नुसतं वरून कापून घेतलं का ते आपल्याला दिसत नाही. तर त्यासाठी कापून असं बघून घ्यायचं आधी. तर काहीच नाही, खूपच मस्त कवडे कारलेत आणि सर्व काही छोटे छोटे मस्त. तर चला आता मी या मागच्या शेंड्याने आपण कैचीने असं मस्त कापून घेणार आहे, कारण की खूपच जास्त मोठ्या मोठ्या आहेत त्या. तर अशा प्रकारे बघा मी सर्व काही शेंड्या मागच्या शेपट्या मी कापून घेतलेल्या आहेत. आणि हे घाणे ना मी लगेचच उचलत असते, कारण की पसारा होत नाही मग. आणि चला मी अशा प्रकारे आता आहे ना एक कारलं माझं कापायचंच राहून गेलं. तर अशा प्रकारे ना मी आता सर्व कारलांमध्ये असं मीठ भरून मुरण्यासाठी ठेवणार आहे. असे मीठ भरून कारले जर मुरायला ठेवले ना तर मीठ हे ना त्यांचा कडूपणा सर्व काही शोषून घेतं आणि कारले आपल्या अजिबात कडू लागत नाही आणि चव पण छान देतात. त्यासाठी असं मीठ भरून हे कारले मस्तपैकी आता मी मुरायला ठेवून देणार आहे. सर्वच कारल्यांमध्ये आता झालेलं आहे मीठ भरून माझं, तर तुम्ही बघू शकता. आता मी हे सर्व कारलं ठेवून देते साईडला.
आता दहा मिनटं झालेत कारले मुरायला. आता मी एक एका बाउलमध्ये टाकून पाण्याने स्वच्छ काही धुवून घेते. हे बघा, आणि मस्त पाणी सर्व काही असं पिळून घ्यायचं आहे ते. आता मस्तपैकी सर्व काही पाणी पिळून घेतलेलं आहे मी इथं कारल्यांचा आणि एका ताटामध्ये सर्व काही कारले काढून घेतलेले आहे. आता मी गॅस पेटवून कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. आपल्याला आहे ना ही शेंगदाण्याची कूट करून घेतलेली आहे मी. तर मी जास्तचीच करून एका डब्यामध्ये भरून ठेवते आणि फ्रीजमध्ये ठेवून देते, कारण की कधी कधी आपल्याला घाई राहते ना, मग ते कामाशी येतं मस्तपैकी. तर तसंच मी आता भरून ठेवलेलं होतं. तर मी आता जिरं टाकलं, राई टाकलं, कढीपत्ता टाकला, अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि त्यानंतर हे कारले टाकते. हे त्यानंतर सॉरी कारले नाही, शेंगदाण्याची कूट टाकते मी. थोडंसं मीठ टाकलं आणि खूपच छान मस्त असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण असं हे ना खरपूस करपून घ्यायचं आहे, म्हणजे कारल्यामध्ये खूपच छान मस्त लागतं. तर चला आता मी चटणी टाकलेली, तर फिक्कट चटणी, तिखट चटणी आणि थोडीशी हळद पण टाकलेली आहे. त्यानंतर थोडासा मसाला टाकलेला आहे मी. आणि मस्तपैकी असं हे बघा, एक गिठोड्या पण अशा मोडून घ्यायच्या आहे. मस्त अशी सुटसुटीत असं भाजून घ्यायचं आहे याला. हे बघा अशा प्रकारे मी हे मस्तपैकी आता भाजून घेतलेलं आहे. आता मी याला सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे, गार होण्यासाठी ठेवून देणार. तर चला आता गार झालेलं आहे आपलं आलं, तोपर्यंत मी चपात्या करून घेतल्या आहे. गार झालं तोपर्यंत. तर आता आपल्याला ना हे कारल्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. सर्व कारल्यांमध्ये मी अशी कूट आता भरून घेणार आहे.
आता मी पूर्ण कारल्यांमध्ये कूट भरली गेली. तर चला, मस्तपैकी सर्व काय भरले गेले कारले. बघा खूपच छान दिसत आहे. तर आपल्याला आहे ना आता मी इथं गॅस पेटवून कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे मी इथं. तर हे कारले ना सर्व काही असे ठेवून घ्यायचे आपल्याला आणि पूर्ण एक अंगावर शिजतं ना तोपर्यंत आपल्याला पलटवायचे नाही आहे, कारण की कूट ही भरलेली ना आपली, ही मग भाग पलटवला की खाली पडून जाते आणि जळून जाते. त्यासाठी आपल्याला पहिले हा भाग पूर्णपणे शिजू द्यायचा आहे, नंतरच आपल्याला परतवायचं आहे. सर्व काही कारले मी अशा प्रकारे इथं आता ठेवून दिलेले आहे आणि आता पाच ते दहा मिनटं झाकून द्यायचे कमी आच करून. मी आता कमी गॅस करून इथं झाकून देणार आहे. बघू आता झाकण उघडून. आता आपल्याला एक अंग शिजून गेलेले, आता परतून पलटून द्यायचे. सर्व काही कारले मी अशा प्रकारे पलटून देणार आहे. बघा मस्त शिजून गेलेले. खूप मस्त झाले आपले कारले. आता फक्त एकच मिनिटाचा राहू द्यायचे आपल्याला पूर्ण कमी गॅसवर. आता परत झाकण ठेवते मी इथं.